तर भव्य दिव्य असा कार्यक्रम आपला करायचा होता पण आपले डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांचं निधन झाल्यामुळे आपण साध्या पद्धतीचा हा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे कारण खूप दिवसापासून आज उद्या आज उद्या त्याचं भूमिपूजन करण्याचं चा चाललेलं होतं कारण अनेक यंत्रणा गेली एक महिन्यापासून ते थांबून होत्या आणि म्हणून चालू करण्याचं काम आपण त्याला त्या ठिकाणी करण्यासाठी आजचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेण्यात आला आज राहुल भाई यांनी काय अपेक्षा व्यक्त केल्या उत्तराताईंनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्या त्या अपेक्षेचा सुद्धा विचार करून त्याच्यावर सुद्धा आपण काम करणं काम कामाला त्या ठिकाणी आपण सुरुवात करूया सगळ्यात महत्वाचा आपल्याला आता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला आता अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न सोडवलेला आहे त्याच्यावरती जे काही रस्ते खराब होतील ते रस्त्याचं सुद्धा काम अतिशय चांगल्या पद्धतीचं करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी परवा राहुल भैया माझ्यासोबत होते आदरणीय देशाचे महान नेते नितीन गडकरी साहेबांची मी त्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की बाबा आमचं शहर आता खूप मोठं होतंय गेली एक महिन्यापासून ते थांबून होत आहे आणि म्हणून चालू करण्याचं काम आपण त्याला त्या ठिकाणी करण्यासाठी आजचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेण्यात आला आज राहुल यांनी काय अपेक्षा व्यक्त केल्या उत्तरताईंनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्या त्या अपेक्षेचा सुद्धा विचार करून त्याच्यावर सुद्धा आपण काम करणं काम कामाला त्या ठिकाणी आपण सुरुवात करूया सगळ्यात महत्वाचं आपल्याला आता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला आता अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न सोडवलेला आहे त्याच्यावरती जे काही रस्ते खराब होतील ते रस्त्याचं सुद्धा काम अतिशय चांगल्या पद्धतीचं करून देण्याचं काम आपण त्या का ठिकाणी करूया पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी परवा राहुल भैया माझ्यासोबत होते आदरणीय देशाचे महान नेते नितीन गडकरी साहेबांची मी त्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की बा आमचं शहर आता खूप मोठं होत आहे आणि रोड अतिशय महत्वाचा आहे आम्हाला <coughs> आणि म्हणून रिंगरोड करता सुद्धा आपण एकशे चाळीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर केलेत त्याच्या संरक्षणाचं चा काम चालू आहे आणि ते संरक्षणाचं चा काम चालू झाल्यानंतर जमीन अधिग्रहण त्या ठिकाणी केलं जाईल आणि ते सुद्धा लवकरात लवकर आपल्याला एक ते दीड वर्षामध्ये उदगीरमध्ये पूर्ण रिंगरोड करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया आता ट्रॉफिकच्या राहुल भैया तुम्ही म्हणालात एकदम सत्य आहे तुम्हाला ट्रॉफिकमुळे खूप अडचणी येत आहेत पण रिंग ते रिंगरोड नसल्यामुळं रेल्वे लाईनवरती ब्रिज नसल्यामुळं ह्या सगळ्या अडचणी त्या ठिकाणी निर्माण होत आहेत पण आता मलकापूरचा ब्रिज जवळजवळ नव्वद टक्के त्या ठिकाणी पूर्ण झालाय थोड्या दिवसामध्ये सहा महिन्याच्या आत तो ब्रिज त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि म्हणून तो अर्धा भाग तरी जे काही शहरामध्ये मोठे अवजड वाहनं येतात ते रिंगरोडने रेल्वे ब्रिजवरून त्या ठिकाणी जातील आणि शहरातली ट्रॉफिक त्या ठिकाणी कमी होईल असं मला या ठिकाणी वाटतं आणि म्हणून त्याच्याकडे सुद्धा लक्ष मी त्या ठिकाणी देणार आहे आणि परवा जे काही गडकरी साहेबाने आठशे साडेआठशे कोटीचा उदगीर ते देगलूरपर्यंतचा रस्ता पूर्ण केला आहे मंजुरी त्याला दिलेली आहे त्याचं टेंडर सुद्धा त्याला आपण लवकरात लवकर करून घेऊन त्याच्यासुद्धा कामाला सुरुवात करून तो सुद्धा रोड आपण पूर्ण करण्याचं काम भविष्यकाळामध्ये आपण त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो वंदे भारतसाठी लवकरच आम्ही सगळेजण नेते मंडळी रेल्वे मंत्र्यांशी आम्ही त्या ठिकाणी भेट घेणार आहोत आणि वंदे भारत असेल किंवा बिदर मुंबई असेल हे कसे रेग्युलाइज आपल्याला करता येईल हे सुद्धा भविष्यामध्ये आपण त्या ठिकाणी काम आपण त्या ठिकाणी करूया एम आय डी सीच्या बाबतीमध्ये सुद्धा मी आता वयाने सांगितल्याप्रमाणे अतिशय जवळचा तरुण तडफदार माझे मित्र त्या खात्याचे मंत्री त्या ठिकाणी झालेले आहेत आणि मग त्यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा करून आपण हे सगळे कामं त्या ठिकाणी आपण करूया आज सिंचनाच्या सर्व योजना आपण जवळजवळ सगळ्या योजना आपण त्या ठिकाणी मंजूर केल्या आता बॅरेजेस झालेत अनेक लोक आता बॅरेजेसची आणखीन काही मागणी त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून त्या सुद्धा भविष्यामध्ये ज्या काही बॅरेजेसच्या मागण्या सुद्धा पूर्ण करण्यासाठी आता दोन्ही मंत्री राधाकृष्ण विखे पाटील गिरीश महाजन साहेबांकडे जलसंपदा खातं त्या ठिकाणी आहे त्यांच्याकडे सुद्धा जाऊन ते योजना मंजूर करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया स्टॉमा बिल्डिंग झाले आहे सगळं आहे तिथं ओपीडी त्या ठिकाणी सुरू आहे वाडवऱ्याचं ग्रामीण रुग्णालय आपण पूर्ण केलंय आता तिथं सुद्धा पदनिर्मिती करून ते सुद्धा भविष्यामध्ये चालू करण्याचं चा, काम आपल्या त्या ठिकाणी करायचं आहे प्राथमिक आरोग्य के केंद्र सुद्धा अनेक ठिकाणी आपण उभा केलेला आहे तिथं सुद्धा पदनिर्मिती फैजूबाई ऊन लागलेला आहे ना थोडस इकडे काहीतरी होऊन बसायचं आज नरसिंग भाऊ तुम्हाला पुढे निवडणुका लढायच्या मार्च नंतर आणि मग ते सुद्धा काम आपण त्या ठिकाणी करूया विजेच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक आपण निर्मिती केली आणि अनेक सबस्टेशन आपल्या त्या ठिकाणी उभा करावा त्या ठिकाणी लागणार आहे सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रातले अनेक आपल्याला कामं त्या ठिकाणी आपल्याला करायचे ते सुद्धा आपण करूया सर्व समाज घटकांना जे काही आपण भवन उभा केलेत किंवा आणखीन कुणाचे राहिले असतील ते सुद्धा भविष्यामध्ये काम करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया खरंच मी मनापासून अंतकरणापासून हृदयापासून सर्व जनतेचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर तुम्ही ठरवलं होतात की नागरी सत्कार माझा करायचा सर्व महायुतीचे पदाधिकारी माझ्याकडे आले आणि भाऊ मला तुमचा सत्कार करायचे पण आपल्या जिल्ह्याला कॅबिनेट मंत्री पद त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि आमच्या स्नेह आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब आपल्या जिल्ह्याला मंत्र्याच्या रूपामध्ये आपल्याला त्या ठिकाणी भेटलेले आहेत आणि म्हणून माझ्यासोबत आपण त्यांचाही सत्कार त्या ठिकाणी करूया आणि म्हणून सगळेजण शिस्टम उदगीरच्या वतीनं आपण त्यांना निमंत्रण त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणून त्यांची डेट भेटली की आपण दोघांचाही सत्कार त्या ठिकाणी करा असा मी सूचना केल्यामुळं विनंती केल्यामुळं तो सत्कार आता भविष्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या सत्कारामध्येच मला सगळ्या जनतेचे आभार त्या ठिकाणी मानायचे होते त्या जनतेनी लातूर जिल्ह्यामध्ये इतिहास निर्माण केला त्या मायबाप जनतेचे आपण आभार मानले पाहिजे त्यांना नतमस्तक झालं पाहिजे हे भूमिका माझी त्या ठिकाणची होती आणि आहे आणि भविष्यात सुद्धा राहणार आहे आज टाक्यामध्ये अनेक नेते अनेक नेत्यावरती जनतेने प्रेम केलं पण एवढं प्रेम कोणत्याही नेत्याच्या वाट्याला किंवा कोणत्याही कार्यकर्त्याच्या वाट्याला आलेलं आहे एवढं प्रेम तुम्ही त्या ठिकाणी मला तुम्ही दिलेलं आहे इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती किंवा घरात असलेला प्रत्येक व्यक्ती स्वतः उमेदवार समजून माझ्या कुटुंबातला व्यक्ती समजून निवडणुकीमध्ये पायाला भिंगरी लावून सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी फिरत होता याची जाणीव मला त्या ठिकाणी आहे आणि म्हणून मनापासून तुमचे आजच्या या कार्यक्रमानिमित्त आभार या ठिकाणी व्यक्त करतो अंतकरणापासून आभार या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी मी व्यक्त करतो तर मी कालची घटना तुम्हाला सांगतो आज जसं लेखन तिथून संजय भाऊ मंत्री तसं एका लग्नामध्ये मी त्या ठिकाणी गेलो होतो आणि लग्नामध्ये गेल्यानंतर अनेक छोट्या छोट्या मुली माझ्या सेल्फी त्या ठिकाणी काढत होत्या एक मनस्वी गबाळ नावाची मुलगी तिला सेल्फी त्या ठिकाणी काढत काढता आली नाही आणि मग तिच्या मैत्रिणी तिला चिडवत होत्या बघा संजू काकानी आमच्यासोबत सेल्फी काढली आणि तुझ्यासोबत काढले नाहीत तुला मिळाल ना सेल्फी ती पोरगी घरी गेल्यानंतर तिच्या वडिलांच्या मोबाईलवरून मला फोन केली आणि संजू काका बोलता का म्हणलं हो मी संजू काका बोलतो काका तुम्ही मला नाराज केला म्हणून काय झालं बाळाला तुम्ही लग्नामध्ये आला होता आणि माझ्यासोबत तुम्ही सेल्फी काढली नाही आणि मी तुमच्यासोबत पंधरा दिवस तुमच्यासाठी पंधरा दिवस मी प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाऊन मी संजू ककाला मत द्या <स्वार गाराया> हे मी सांगत होते आणि तुम्ही माझ्यासोबत सेल्फी काढ मी खूप तुमच्यावर नाराज आहे म्हणजे तुझं नाव काय ते म्हणजे मनस्वी कुठली तुम आहेस तिला ते सांगता येईल गेलं माझ्या आमदाराच्या पाठीमागे घर आहे तिच्या वडिलाच्या हातात फोन दिला तिने सांगितलं आहे म्हणलं तुझ्या घरी येऊन मी सेल्फी काढतो सांगितलं आणि अक्षरशः काल अशोक दादा मी तिच्या घरी गेलो सगळे भारावून गेले अर्धा तास त्या मुलीशी चर्चा करत होतो म्हणजे एवढं प्रेम सांगण्याचं सांगण्याच कर की एवढं लहान लेकरापासून ते वरिष्ठापर्यंत एवढं प्रेम एवढी माया कोणत्याही नेत्याला कोणत्याही कार्यकर्त्याला आज तगायत मिळालंय तेवढं चांगलं भाग्य माझ्या नशिबाला त्या ठिकाणी आलेला आहे म्हणून आयुष्यामध्ये सुद्धा मंत्रिपद असेल नसेल मंत्रिपदामध्ये काय त्या खात्याला न्याय देण्याचं काम त्या मंत्रीपदामधून त्या ठिकाणी होत असतं एखादा मोठा विषय कॅबिनेटमध्ये मांडण्याची संधी त्या मंत्रिपदामध्ये त्या ठिकाणी असती आज ही आपण सत्ताधारी पक्षाचे आमदार आहोत आज मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री सगळं मंत्रिमंडळ आपले सगळ्यांसोबत स्नेहाचे संबंध त्या ठिकाणी आहेत आपल्या उदगीरच्या आणि जळकोटच्या विकासामध्ये कुठेही अडथळा येणार नाही हे तुम्हाला मी खात्री त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो अनेकांचे फोन ते मंत्री झाल्यानंतर त्याला करमत नाही मंत्रालयामध्ये संजीव भाऊ तुम्ही काल ना हो मंत्रालयामध्ये मी अजून ते मंत्री झाल्यानंतर मी गेलोच नाही तिकडं त्याच्यामुळे ते अनेकांचे फोन त्या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून काही अडचण नाही आज निटोरे साहेबांनी सांगितलेल्या काही गोष्टी बाराशे कोटी रुपयाची जी प्रशासकीय मान्यता मिळाली आहे त्याचा कागद सुद्धा जाता आपण जरा हुडकून काढूया त्याच्यामध्ये जे जे काही प्रशासकीय मान्यता दिलेल्या आहेत त्या प्रशासकीय मान्यता परत एकदा आपण फेर प्रस्ताव आपण त्या ठिकाणी सादर करून आपल्या उदगीरला कसं चांगल्या पद्धतीने करता येईल हे सुद्धा बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया प्रत्येकाला संधी त्या ठिकाणी मिळत असती माझ्या स्वप्नात सुद्धा नसताना दोन हजार एकोणीसला फक्त एक कार्यकर्ता म्हणून एक आमदार होणं व्हावं असं प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी वाटत त्या लाटेत सुद्धा आपण मला निवडून दिलात आणि ह्या लाटेत सुद्धा मला त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी निवडून दिला आज लातूर जिल्ह्यात चर्चा आहे लोक भाषणात काय सांगतात आता इतर नेते कसं कस रडत पडत आम्ही विधान भवनाच्या गेटवरच आम्ही पोहोचलो म्हणले ह्या बहादर जनतेनं शान मला विधानभरात ताकद तुमची आहे तुम्ही सगळेजण मेहनत घेत होता आणि उत्तरताईंनी म्हणल्याप्रमाणे यांच्यात शिहाचा वाटा सुद्धा माझ्या बहिणीवांचा सुद्धा त्या ठिकाणी आहे भावांचा आहे वरिष्ठांचा आहे पण बहिणींनी सुद्धा कंबर कसून आपला भाऊ फार मोठ्या मताने निवडून आला पाहिजे व शहरातल्या बहिणी असतील आणि ग्रामीण मधल्या बहिणी सुद्धा असतील अहो शासकीय कर्मचारी सुद्धा बहिणी आपली स्वतःच कर्तव्य बजावत बजावत गपचूप सकाळी सहाला ला उठून दहा पर्यंत जे ड्युटी नसायची तोपर्यंत काम करायचं माझा प्रचार करायचा आणि साडेदहा ते साडेपाच पर्यंत ड्युटी करायची आणि ड्युटी संपल्यानंतर परत रात्रीपर्यंत त्या महिला भगिनी माझा प्रचार त्या ठिकाणी करत होत्या अनेक उमेदच्या असतील अनेक अनेक सगळ्या सांगण्याचं तात्पर्य काय की सगळ्याला वाटत होतं की हा माणसाला निवडून दिलं पाहिजे सगळ्यांची भावना अतिशय पवित्र भावना त्या ठिकाणची होती आणि म्हणूनच एवढं मताधिक्य त्या ठिकाणी लागलं आणि आज रोशन भाऊ कुठे गेले झाले काय रोशन भाऊ मताच्या सत्तर टक्के मतदान मराठवाड्यामध्ये कुणाला मिळाला असेल तर ते मागत संजय भरसुळे त्या ठिकाणी <laughs> दोन लाखापैकी एक लाख बावन्न हजार मतदान तुमच्या आशीर्वादामुळं तुमच्या मेहनतीमुळं त्या ठिकाणी आपल्याला आहे ही क्रांती झाली जिल्ह्यामध्ये क्रांती झालेली आहे आणि म्हणून ही क्रांती घडवण्याचं काम तुम्ही सगळ्या मंडळींनी केलेलं <laughs> आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे सार्वजनिक कामं तर मी त्या ठिकाणी तुम्ही ज्या ज्या वार्डामध्ये तुम्ही तुम्ही प्रत्येक गावामध्ये फिरून जे काय लोकाला आश्वासन तुम्ही दिला असाल जे काय शब्द तुम्ही त्या ठिकाणी दिला असाल ते शब्द तर मी पूर्ण करेनच पण तुमचं वैयक्तिक काम असेल तुमचं सार्वजनिक कुठले काम असतील त्याच्याकडे सुद्धा लक्ष देण्याचं काम भविष्यामध्ये मी त्या ठिकाणी करणार आहे हाही शब्द तुम्हाला आवर्जून या ठिकाणी मी देतो दे आणि कॉन्ट्रॅक्टर कुठे कॉन्ट्रॅक्टरचा माणूस कुणी आहे का नाही साहेब क्या नाव आहे तुम्हाला जसमिन अहमदाबाद का, से मला तुम्हाला विनंती आहे मी लोकप्रतिनिधी खूप जागरूक आहे बरं का हिंदी मे एक काम क्वालिटी का होण्याची मेरी इतनी विनंती आहे आणि म्हणून मला खटके साहेब इंजिनियर लोकांनी सुद्धा दररोज या कामावरती निगराणी त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि आपले नगरपालिकेचे पैसे गेले तरी हरकत नाही एक ह्याच्यामध्ये जे काही टेक्निकली त्याच्यामध्ये करणार आहे त्या टेक्निकलला नेमून ह्याच्यावरती देखरेख करा मी पैशाच्या बाबतीमध्ये तुम्हाला कुठेही काही कमी पडू देणार नाही फक्त माझ्या उदगीर शहरामध्ये जी की ऐतिहासिक ही नगरी आहे ती चांगल्या पद्धतीचं अंडरग्राऊंड ड्रेनेज कारण बसुभाऊ बसवराज बांगोर साहेबांनी बोलल्याप्रमाणे योजना करायची आणि लोकांना अडथळा निर्माण त्या ठिकाणी होईल किंवा त्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न त्या ठिकाणी धोक्याचं त्या ठिकाणी निर्माण ही असली योजना मला नको आहे आणि म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या पे होणार आहे मेरी तुमचे विनंती आहे तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला सूचना मला या ठिकाणी करायची आणि म्हणून आता एवढंच या प्रसंगी बोलतो आणि अतिशय आपण कमी वेळामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी मनापासून तुम्हाला सगळ्यांचे बबलू बबलूब्या सगळ्यांचे त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आता जरा कामाला लागलं पाहिजे आता राहुल भैया बोलल्याप्रमाणे आपण सगळेजण एक संघ राहून एक संघ राहून आपण त्या ठिकाणी काम करूया मी मागच्याही त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये मनोज भाऊ दादाने आणि त्यांच्या सगळ्या टीमने माझा सत्कार केला तिथेही मी त्या ठिकाणी सांगितलं की महायुती म्हणून आपण जनतेसमोर त्या ठिकाणी जाऊया आणि जनतेसमोर जाऊन नक्कीच आपल्याला जनता स्वीकारेल आणि चांगल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा आपल्या ताब्यात त्या ठिकाणी देतील आणि जबाबदारी आपल्या त्या ठिकाणी आपल्याला वाढवतील आणि मग तिथं सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करूया पण आपण जसं निवडणुकीमध्ये काम केलं तसंच आता आपल्या वार्डामध्ये सातत्यानं आपण लोकांच्या सुखदुःखामध्ये लोकांचे छोटे मोठे प्रश्न सोडवण्यामध्ये आपण त्या ठिकाणी राहिलं पाहिजे अशी सुद्धा विनंती या ठिकाणी तुम्हाला करतो आणि अनिल भाऊ जे काही या भागामध्ये जे काही प्रश्न राहिले असतील तेही तेही आम्हाला आपल्या लेटर पॅडवरती त्या ठिकाणी तयार करून द्या मी विनंती करतो दादाना विनंती केली आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की बाबासाहेब पाटील साहेबांनाच आपल्याला या लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री पद आम्हाला त्या ठिकाणी द्या म्हणजे जेणेकरून की आपल्याला जवळच्या जवळ जवच त्या ठिकाणी त्यांना भेटून जास्तीत जास्त निधी आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला कसं आणता येईल हे सुद्धा आपण बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया एवढंच या प्रसंगी बोलतो आणि आपण शब्द सुमणार खरंतर अनिल भाऊ तुमचा डिसमूट झाला कारण तुम्ही खूप मोठा हार आणला होता राजकुमार साहेब तुम्ही सगळ्यांनी मिळून आणि सत्कार करण्याचं त्या ठिकाणी ठरवलं होतं पण कधी कधी आपण थोडासा जागरूक राहून लोकप्रतिनिधी काम केलं पाहिजे तुमचं प्रेम माझ्याविषयी भावना तुमच्या अतिशय सगळ्यांची चांगली असल्यामुळं तुमचे एवढा मोठा हार मला मिळाला माझ्या गळ्यात तुम्ही घातलात असं मी या ठिकाणी समजतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र